नमस्कार, मी ॲडव्होकेट विशाल मोहिते. एक अनुभव आपल्यामध्ये शेअर करण्यासाठी आलो आहे. आपण आपली गाडी कधी सर्व्हिसिंगला देतो का? नक्कीच देतो. आणि सहसा आपण बऱ्याच वेळा त्या त्या कंपनीच्या सर्व्हिस सेंटर प्रेफर करतो. मित्रांनो, विषय असा आहे की मला एक वाईट अनुभव कराड या ठिकाणी आला. मी माझी गाडी सर्व्हिस सेंटरला दिली असताना त्या सर्व्हिस सेंटरला जे सांगितलं तेच त्यांनी केलं नाही आणि अपार्ट फ्रॉम that जे मी काही सांगितलं नव्हतं ते बरेच काही केलं. या ठिकाणी सांगायचा मुद्दा असा आहे की जेव्हा जेव्हा आपण गाडी आपल्या सर्व्हिस सेंटरला देतो, त्यावेळी आपण चेक केलं पाहिजे की एक्झॅक्टली मी काय सांगितलं आणि त्याने काय केलं आणि किती बिल बनवलं. बऱ्याच वेळा बिल हे अवाच्या सव्वा आहे. म्हणजे उदाहरण द्यायचं झालं तर माझ्या गाडीमध्ये मी कायम साधी हवा भरतो, परंतु त्या ठिकाणी सर्व्हिस सेंटरला गाडी दिल्यानंतर माझ्या गाडीमध्ये त्यांनी मला न सांगता नायट्रोजन हवा भरली आणि त्याचे 30 रुपये चार्ज केले. ही अतिशय गंभीर बाब आहे. जी गोष्ट मी करायला सांगितली नाही ती त्यांनी केली आणि केली असतानाही ते चार्जेस मला लावले. बऱ्याच वेळा आपण घाई गडबडीत आपलं बिल पाहत नाही. त्यामुळे एक सुजाण आणि जागरूक नागरिक म्हणून मला असं वाटतं की आपण प्रत्येक वेळी ज्यावेळी ज्यावेळी सर्व्हिस सेंटरला गाडी दिली असेल, त्यावेळी आपण काय सांगितलं, त्याने ते केलं की नाही आणि त्यामागे किती चार्जेस त्या ठिकाणी लावले. बऱ्याच वेळा एक कंपनीवर नाटक करतात की कंपनीच्या स्पेअर पार्टवरती डिस्काउंट मिळत नाही. पण मला तुम्हाला आवर्जून सांगायचं आहे, जर तुम्ही मागितला तर तुम्हाला 10 टक्केपर्यंत ते 15 टक्केपर्यंत डिस्काउंट मिळतो, पण हे डिस्काउंट नाकारतात. बऱ्याच वेळा हे तेलही चेंज करत नाहीत असंही आढळलं आहे. ते जुनं कुठलं तरी तेल किंवा डुप्लिकेट तेल आपल्याला सांगतात की हे दिसत सिंथेटिक ऑइल, पण ते सिंथेटिक असतं की नाही हे कोण चेक करतं? आपण तर चेक करत नाही. आणि सिंथेटिक ऑइलचे पैसे जास्त असतात, त्यामुळे तेही चेक केलं पाहिजे की ज्या दर्जाचं तेलाचे पैसे आपण दिलेत आणि त्या दर्जाचं ऑइल त्या ठिकाणी टाकलं आहे का. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे AMC, annual maintenance scheme असतात किंवा ॲन्युअल मेंटेनन्स चार्जेस जे असतात त्यांचे, जे आपण AMCचं बुक घेतो ते बुक परवडतं की नाही हे जरा कम्पॅरिझन आपण केलं पाहिजे. बऱ्याच वेळा बुकची किंमत असते 1000, 10,000 वगैरे असते, variety of depend upon vehicle असते आणि आपण ती AMC purchase करतो. मग त्या ॲक्च्युअली AMCचा लाभ होतो की नाही हेही फार महत्त्वाचं आहे. बऱ्याच वेळा त्या AMCचा लाभही होत नाही आणि ती AMCच्या नावाखाली आपली लुटालूट होते. जनरल चेकअपच्या नावाखाली आपली लुटालूट होते. माझ्या गाडीमध्ये काही त्रास नसेल तर तोच उगाच म्हणतो, "साहेब, कैचीचा आवाज येतोय, साहेब, जरा गडबड वाटते, साहेब, स्टेअरिंग हलतंय." याचा अर्थ ते बघतात की लय दिवस झाले याला फाडला नाही, याला आता फाडला पाहिजे. म्हणजे अशा स्वरूपाची जी विचित्र मानसिकता या शोरूमवाल्यांची आहे, टू व्हीलर असेल, फोर व्हीलर असेल, ते आपण चेक केली पाहिजे. बऱ्याच वेळा आपली गाडी धुण्यासाठी पाठवली किंवा शोरूमवाले जेव्हा कॉम्प्लिमेंटरी धुवून देतात ती व्यवस्थित धुवूनच देत नाही आहेत. सर्व्हिसिंगला गेल्यानंतर प्रॉपर गाडी धुवून दिली पाहिजे. आणि काय सांगतात साहेब कंप्लेंट केल्यानंतर, नाही आमच्याकडे पाणी संपलं होतं, आम्ही तुम्हाला नेक्स्ट टाईम कॉम्प्लिमेंटरी कुपन देऊ. परंतु हे सगळं वेग आहे. त्यामुळे एक सुजाण नागरिक म्हणून, दक्ष ग्राहक म्हणून आणि गाडीचे मालक म्हणून आपण कायम सजग राहिलं पाहिजे जेव्हा आपण गाडी एखाद्या सर्व्हिस सेंटरला देतो. कारण जे मला विचित्र अनुभव आले ते तुम्हाला येऊ नये. कारण बऱ्याच वेळा कुठलाही पार्ट गेला नसतो तर तो पार्ट गेला म्हणून सांगतात. पार्ट रिप्लेस केलं नाही हे आपण बघत नाही किंवा तो पार्ट आपण कॅरी करत नाही. आणि जर आपण म्हटलं तो पार्ट ठेव तर दुसरा कुठला तरी जुन्या गाडीचा पार्ट त्या ठिकाणी म्हणतात की हा तुमचा गेलेला आम्ही बसवला आहे. अशा प्रकारचं बरंच एक ढोंग आजकाल सर्व्हिस सेंटरवाल्यांनी चालवलेलं आहे. मला जे अनुभव आले ते तुमच्यावर शेअर करतोय. आपण ही सगळी चेकलिस्ट बाजा की काय सांगितलं होतं, काय केलं होतं आणि काय नाही केलं. जर एक्स्ट्रा काम केलं तर अजिबात पैसे देऊ नका, कारण की त्यांची पॉलिसी आहे. जर त्या गाडीमध्ये एक्स्ट्रा काम निघालं तर ते तुम्हाला कळवावं लागतं की मी हे करू का नको. जर ग्राहकाने सांगितलं ठीक आहे ते एक्स्ट्रा काम करा तरच ते त्यांनी करायचं असतं. पण त्यांनी तुम्हाला न कळवता जर त्यांनी काही एक्स्ट्रा काम केले आणि त्याचे चार्जेस लावले तर ते तुम्ही देणं बंधनकारक नाही आहे. अशा प्रकारची ग्राहकांनी जागरूक राहिलं पाहिजे. आपण या कटकटीत पडत नाही, पण मला वाटतं कुठंतरी पडलं पाहिजे. मी कराडमध्ये एका सर्व्हिस सेंटरला एक दणका दिलेला आहे, त्यामुळे मी तुम्हाला ही गोष्ट आवर्जून सांगतो, जागरूक राहा. धन्यवाद.